Now I request Kumbharji to say a few words and then uh, question answer will be open for everyone. तर तुमचं नाव तिथं खाली आहे दोनदा. So should I
पण एक लक्षात घ्या, आत्ता आपल्याकडे जवळपास सव्वा वाजलेला आहे, दीड वाजता हा हॉल परत द्यायचा आहे. भाषणं मला वाटतं करायला आपल्याकडे खूप लोक असतात, त्यासाठी आम्ही विशेष बोलवतोही. तुमचं भाषण चांगलं असेल तर पुन्हा बोलवता येईल, पण आत्ता फक्त आपण प्रश्नापुरतं मर्यादित राहावं आणि ते प्रश्न विचारावेत.
quick question? Yes.
माझा आवाज ऐकू येईल?
Mic द्या.
अं, नाही गरज मला वाटतं, आवाज पोचेल.
नाही नाही, त्यांना देतो.
माझा प्रश्न थोडासा झगडे सरांना आणि वंदनाताईंना आहे. असाच कट्टा पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही सगळेजण पिंपरी चिंचवडमधून एक आठ ते दहा कार्यकर्ते आलेले आहोत, तर आम्ही नक्की घेऊ ह्याची मी तुम्हाला खात्री देतो. माझा प्रश्न तुम्हाला दोघांना असा होता की तुम्ही दोन्ही साईडला आहात, जनतेच्या बाजूलाही आहात आणि अपोजिट साईडलाही आहात किंवा होतात म्हणा. नक्की काय असं आहे की ज्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करायला ज्या सर्वसामान्य म्हणून, नागरिक म्हणून किंवा कार्यकर्ते म्हणून आम्हाला दिसतात, त्या गोष्टी का घडत नाही? आणि जेव्हा खास करून खासदारांसारखी व्यक्ती, म्हणजे अगदी वंदनाताई असेल, मेधाताई असेल, हे जेव्हा आयुक्तांसमोर जाऊन हेल्पलेसनेस त्यांचा दाखवतात असं मला वाटतं, तेव्हा आम्हाला भयंकर त्रास होतो. ह्याचं काय उत्तर आहे, काय करायला लागेल?
सेन्सिटिव्हिटी किती असते त्या विषयाबद्दल हा मोठा प्रश्न आहे. सेन्सिटिव्हिटी असली तर वरून त्यांना आदेश काय येतोय तो दुसरा प्रश्न आहे, कारण त्यांना समजत असतं पण वरून काहीतरी सांगितलं गेलं. आता नदीचं कळत नाही का त्यांना? कळतंय ना, पण नाही, वरून आदेश आलेला आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं आलेला आहे, सो they don't move. आणि खऱ्या अर्थाने सगळ्यांना वाटतं की लोकप्रतिनिधींचं सगळं ऐकलं जातं, असं होत नाही. आम्हाला पण झगडावंच लागतं त्या ठिकाणी. साधी गोष्ट, मी नगरसेवक झाले त्यावेळेला मी ठरवलं होतं माझ्या वॉर्डमध्ये मी एकही इलिगल बांधकाम होऊन देणार नाही. सांगून सांगून थकले, दहा तिथं झोपड्या आल्या, ह्याच्यावर ॲक्शन घ्या, पण अधिकाऱ्यांनी काहीच केलं नाही. सो आमचा पण हेल्पलेसनेस होतो. ह्याच्यासाठी public pressure is the only and only thing that needs to be done. जर मी एकटी जाण्यापेक्षा माझ्याबरोबर पन्नास लोक गेली की नाही हे आम्हाला तोडलं गेलंच पाहिजे ना. आता अर्थात नदीच्या बाबतीत बाबतीत वीस नाही, आपण कित्येक जण करतोय, पण वरूनच त्यांना प्रेशर आहे. सो अशा एका इशूला एक उत्तर नाही आहे. There are different things which crop up at such time.
Public pressure is the only thing.
I agree with that, पण त्याच्यामध्ये फक्त मला एक सांगायचं आहे की basically collective failure of bureaucracy आहे. तर ब्युरोक्रसीने एकसंध जर विचार केला आणि एकसंध एकत्र राहिले तर मग they can do it wonders. आता एखाद्या आयुक्ताला समजा वरून प्रेशर आलं आणि त्यांनी नाही केला तर काय होणार? बदली होणार. पण दुसऱ्या आयुक्तांनी नाही केलं तर तसं होत नाही, दुसरा आयुक्त करतो. This is the collective failure of bureaucracy. आणि तुम्हाला घटनेमध्ये चौदा भाग आहे, त्याच्यामध्ये कवच कुंडलं दिलेली आहेत, कर्णापेक्षाही जास्त मोठी कवच कुंडल दिलेली आहेत. त्या कवच कुंडलाचा आम्ही वापरच करत नाही आहे, कारण आमचा स्वार्थ असतो. तर मग कुठेतरी ब्युरोक्रसीला आपण रिंगणामध्ये आणलं पाहिजे. सध्या वारी चालू आहे, तिथे रिंगण आहे, तर तशा रिंगणामध्ये आपण ब्युरोक्रसीला, आपण फक्त पॉलिटिशियन हे पंचिंग बॅग झालेले आहे आणि ह्या पंचिंग बॅग तुम्ही कधीतरी पॉलिटिशियनला पंचिंग बॅगमध्ये आणलं पाहिजे. त्यांना सांगितलं पाहिजे की तुम्हाला एवढं सगळं दिलेलं आहे, तुम्ही का करत नाही, why don't you perform? तर हे थोडंसं असाही फोकस चेंज केला पाहिजे.
ते सगळे राजकीय पक्ष किंवा आता सर तर ब्युरोक्रेसीमधले I A S अधिकाऱ्यांच्या विरोधात शब्द काढताना आमच्या पक्षासह सगळे कचरतात, काही बोलत नाही. मी गेले काही महिने लढतोय. I A एसच्या बाबतीत जे काही थोडीफार सुरुवात झाली ती माझ्यापासून झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तीस बत्तीस आणि जवळपास आणखी एकशे चार I A S अधिकारी माझ्या रडारमध्ये. परंतु राजकीय पक्ष असा जर असेल तर मग यांच्यावर कंट्रोल करणार कसं आणि कोण करणार?
राजकीय पक्ष गप्प बसतात, स्पेशली नगरसेवक गप्प बसतात.
नाही नाही मी वरच्या अगदी राज्यसभा लोकसभेपासून बोलतोय.
का नाही, तिथं तिथं प्रश्न विचारले जातात, पण स्थानिक स्वराज्य संस्था आणि state government and central government थोडंसं वेगळं आहे. कारण स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये ज्यावेळेला तुम्ही प्रश्न विचारता त्याचं उत्तर हा मंत्री देत असतो, अधिकारी देत नसतो. वेळेस महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेला तुम्ही प्रश्न विचारता त्यावेळेला तिथं अधिकारी उत्तर देत असतो. पण तिथं पिक्चर वेगळं आहे आणि इथं वेगळं आहे. आणि इथं उत्तर देत नाही हे किंवा प्रश्न विचारले जात नाही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, फॉर अ सिम्पल रिझन की प्रत्येकाला काहीतरी वेस्टेड इंटरेस्ट असतो ज्याच्यामध्ये त्या सरांकडनं आम्हाला ऑब्लिगेशन पाहिजे असतं. माझं काहीतरी काम आहे साहेबांकडे म्हणून करून घ्या. आणि ज्यावेळेला प्रश्न विचारले जातात माझ्यासारखीकडनं, ज्याचं माझं पर्सनल काही मागणी नाही, त्यावेळेला I become arrogant.
नाही, माझा प्रश्न कामाबद्दलचा नव्हता.
नाही, पण
I A S अधिकाऱ्यांच्या विरोधात, बोगस I A S अधिकारी, चुकीचे वागणारे I A S अधिकारी, त्यांच्या विरोधाबद्दल मी बोलतोय. कोणीही एकही पक्ष, एकही राजकारणी, एकही खासदार त्या विषयावर भ्र काढायला तयार नाहीये.
काढतात,
कोणी एकानंही काढलेलं नाही गेलं.
कमी असेल, कमी असेल पण काढतात.
तर तुम्हाला काय बोलायचं?
अधिकारीला शेल्टर मिळालेलं आहे.
माहिती आहे ना ते.
My question is to basically Zagade साहेब आणि ऑल्सो वंदनाताई. हे आत्ताचं आपलं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक नाही आहे, ही मिनी विधानसभा आहे and our objective is to have one corporator per ward. त्यासाठी what do you suggest we the citizen should do immediately in the next two three months? Can we file a P I L? Will that have any effect in the Supreme Court? Is it a legal thing? काय करता येईल की so that within the next three months, if we have to expect some results of one corporator, one ward, what do you suggest? Thank you.
Number one, there has to be public pressure, movement पाहिजे अशी की आम्हाला त्यानंतर आम्ही आमच्या निवडणुकावरती तुम्ही बहिष्कार तुम्ही म्हणणार नाही, पण कारण ते लोकशाही, पण अशी काहीतरी एक मुवमेंट झाली पाहिजे की राज्यकर्त्यांना वाटलं पाहिजे की हे जर आम्ही नाही केलं तर आम्हाला ते ॲडव्हर्सली इम्पॅक्ट होईल आमच्या पक्षाला आणि आमचे कमी निवडून येतील, असं काहीतरी झालं पाहिजे. पिलच्या बाबतीमध्ये ते फार पुढे गेलेले आहे की पिल असं त्याला कसं की एक पिल टाकून त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आता पिल कुणी टाकलं आणि त्याला काय उत्तर दिलं आणि काय निर्णय घेतला हे संशोधन, पण I am confident की हे जर व्यवस्थित ड्राफ्ट केला तर you are going to get positive results, that I must tell you. कारण याच्यामध्ये वेगळं काहीच नाही आहे. खासदारकीचे टेरिटोरियल वॉर्ड्स त्यांनी केलेले आहेत, कॉन्स्टिट्युन्सीज, आमदारकीचे टेरिटोरियल कॉन्स्टिट्युन्सीज केलेले आहेत, तसंच वर्डिंग तुमची इथे पण आहे. आणि त्याच्यापेक्षा याची जबाबदारी कशी आहे की तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेला तो एकच पाहिजे. आता तुम्ही असं जर म्हटलं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक सहा खासदार जर निवडून द्यायचे असतील तर सहामध्ये कुठेही कुणी उभे राहा, असं चालेल का? नाही चालत. आमदारला तसं आपण असं म्हटलं की पुण्यामधून असे आठ निवडून द्यायचे, कुणी कुठेही उभे राहा, काही करा. No, it has to be geographical representation. आणि उद्या तुम्ही एक कोर्टाला विचारू शकता की मला माझं काम करायचं आहे, मी कोणाकडे जायचं?
Yeah, yeah.
कोर्टाने सांगावं की तुम्ही सांगा मला.
नाही ते शेवटी आपण
आणि त्यांनी आम्ही काय करायचं हे जर ॲक्यूट केलं तर तिथे पी I L सुद्धा सक्सेसफुल होऊ शकतं. पण there has to be, हे पॉलिसी डिसिजन आहे.
माझ
पॉलिसी डिसिजन हे पब्लिक प्रेशरमधूनच येईल.
माझ्या माहिती होतं तन्मय आणि आणि काही जणांनी केलंय which they held की four, but we will have to examine that की परत करता येईल का.
परत करावं लागेल.
आणि दुसरं म्हणजे पीपल्स प्रेशर शिवाय चालणारच नाही. The party or the group who was responsible in making it four ward, we will not vote for them. ही भूमिका जर घेतली तर ते जागे होतील, कारण आत्ताच ते सत्तेत आहेत.
Uh, somebody from behind, yes, please. And after that, Aman.
माहिती अधिकाराशी संबंधित अंमलबजावणीचा एक छोटासा मुद्दा सुचवायचा आहे.
नाही, तो नको आत्ता, आत्ता नको,
पहिला नको, तुम्ही प्रश्न विचारा.
फक्त प्रश्न.
नको.
मला माहिती आहे त्यांना प्रश्न माहिती आहे.
So one of my students asked me a simple question. It's been eleven years.
Amit, little loud please.
We, huh? Yeah, Mike, if there is no.
Mike खाली पकडा माईक,
Mike is, uh, I think there's because of the
Huh.
Mike खालच्या बाजूला पकडा.
Yes.
Mike खालच्या, अहो माईक इथे पकडा असा.
इथे पकडायचा, अच्छा ठीक. So one of my students asked me this very simple question. Uh, she's in her early twenties. She said, uh, for the past eleven years, we have been seeing this political system. Why should we trust this system? Because we don't know who is in the opposition and we don't know who is ruling us. No matter who we vote for, we get ruled over by whoever we vote for. So it doesn't matter kya ho raha hai. And in any case, when you vote for these people, they come and they, प्रत्येक पॉलिटिकल पार्टी एक अलगाववादी पॉलिटिशियनच असतो. अं, ह्यांचे रिझल्ट ज्या काही घडलेत आज दिवसापर्यंत, म्हणजे काही जणांनी फाळणी घडवली भा- भारताची, मग त्याच्यानंतर language linguistic divide of states घडवल्या, रिझर्वेशन्स घडवल्या, या सगळ्या गोष्टी घडवल्या आणि याचे निष्पन्न शून्य आहे. तर आम्ही पॉलिटिकल सिस्टमला trust का करायचं का करायचं?
So you say the trust deficit here.
There is an apathy. तर how do you handle that?
तुमचं उत्तर काय? तुमचं काय उत्तर?
I wasn't able to give an answer. I was saying that unless we participate in the system, nobody will own it. But you see, this is a t- too tall an ask to, yeah.
मी बोलतो नाही मग आपण.
<laughs> So.
But see, one thing is that in democracy, it is not just to participate in democracy. How to improvise democracy, strengthen democracy, हे आपण केलं पाहिजे. आता प- तुम्ही फार सिम्पल एक्झाम्पल आहे त्याच्यामध्ये की यामध्ये हे जे नंतर पार्टी फोडून एकीकडून दुसरीकडे जातात, दुसरीकडून तिसरे जातात, तिथे तुमचा तो ऍक्ट आला, अ, तुमचा शेड्यूल टेन आला कॉन्स्टिट्यूशनमध्ये की अँटी डिफेक्शन लॉ आपण त्याला म्हणतो. पण that is that is also defective now, proven defective because of human ingenuity. त्याच्यामध्ये काय केलं पाहिजे? आणि मी स- तसं सजेस्ट केलं होतं, not in public, याच्यामध्ये एक आर्टिकल येऊन लोकसत्तामध्ये तुम्ही सिम्पल अमेंडमेंट करा की जिथे तुमचा अ, जो एबी फॉर्म असतो, तो एबी फॉर्म एखाद्या पक्षाने दिला असेल तर त्या पक्षाचे स- जो सहीने झाला असेल तो त्या पक्षाचा उमेदवार आहे. तो निवडून आल्यानंतर त्यांनी जर काही चुकीचं केलं तर त्या पक्षाचा ज्यांनी एबी फॉर्म दिला त्यांनी फक्त कळवलं स्पीकरला किंवा तुमच्या यांना की तिथे त्याचं डिफेक्शन संपलं. म्हणजे ते पन्नास टक्के असो, चौसष्ट टक्के, काही का असेना, इतकं सिम्पल आहे. There will not be Supreme Court, no High Court, no dispute, nothing. But that's what we have to adopt. We have to improve the system. आपण सिस्टम सिस्टमिक इम्प्रूव्हकडे काही बघतच नाहीये आहे, त्याच्यातच आपण कसं करायचं आणि मग अशी अपॅथी निर्माण होते की काय करायचं म्हणून आपल्याला तिकडे पण लक्ष द्यावं लागेल.
सर, हे मला विचारायचं होतं की
नमस्कार, नमस्कार. मैं वाई एस गौर पंचवटी से, पंचवटी शायद सभी जानते हैं, पंचवटी उत्कर्ष सेवा संस्था बाईस सोसाइटीज़ का फेडरेशन है जो कि मिलकर के सभी काम करते हैं।
मेरा अभी ये जो देखने के बाद ये समझ में आया, ये जो प्रोग्राम है आपका ये वाकई ही काबिल तारीफ है और आई ओपनर है, ये पब्लिक के लिए आई ओपनर है। लेकिन अभी यहाँ पे तीन चीज़ें मैं आपके सामने रखना चाहता हूँ। नंबर वन, ये जो हमारा डे बाय डे जो वोटिंग परसेंटेज जो डाउन हो रहा है और पर्टिकुलरली सिटीज़ के अंदर, इसके लिए क्या करना है? ये जो माइंडसेट बन गया है, अरे ये चलता है, ये कब तक चलेगा, कब तक हम ये सुधारेंगे, कब सुधारेंगे, कब हम घरों से निकलेंगे और निकल करके जाएंगे और फिर जाकर के हम इलेक्ट करेंगे अपने आदमी को, वोट देंगे, ये कब हम डिसाइड करेंगे? नंबर टू, हम इलेक्ट कर लेते हैं, कॉर्पोरेटर बन गया, खासदार बन गया, आमदार बन गया। अभी हमारे आमदार का देखिए क्या हाल है। हम अपने प्रॉब्लम्स की, पंचवटी की प्रॉब्लम्स को लेकर के गए और प्रॉब्लम सुनने के बाद आमदार कहता अरे इतना प्रॉब्लम है तो चंद्रपुर चले जाओ। ये कब तक चलेगा, ये कैसे चेंज होगा?
ठीक
नंबर थ्री, गवर्नमेंट की वर्किंग।
नहीं, आपका सवाल क्या है? सवाल क्या है?
अब ये जो सवाल यही है जो बात कर रहा हूँ कि हम उसको कैसे चेंज करें, वो तो बन गया अभी आमदार, अभी क्या करें उसके लिए?
ठीक है, ठीक ठीक
पहला तो ये था कि हमारा वोटिंग परसेंटेज पब्लिक घरों से बाहर कैसे निकले। नंबर टू, जब बन गया और उसके बाद अगर उसका एटीट्यूड ये होगा तो उसका क्या करें। नंबर थ्री, जो गवर्नमेंट में चल रहा है, हमारे यहाँ आज हम स्मार्ट सिटी की बात करते हैं, पूना में केबल लेइंग ये सब चल रहा है। आज हम छः महीने से पीएमसी के कमिश्नर को मिल रहे हैं, आपके सिटी इंजीनियर को मिल रहे हैं, किसको नहीं मिले। पंद्रह राउंड हमारे लग चुके, आज तक हमारे को पीएमसी की डिगिंग परमिशन नहीं मिली। ये तो हाल है पीएमसी की वर्किंग का, क्या किया जाए?
ठीक है, ठीक है, ठीक ठीक Namita.
Thank you very much.
Vandana
Uh, these are uh, these are questions which are going to continue and we'll never get answers for this. For several reasons, there is apathy amongst people. लोकांना, uh, they don't find candidates, as uh, you rightly said, who are fit enough to go and vote for them. But none of the above साठी पण अनेक uh, मतदान होतं. Uh, I just got an idea. I don't know. In some wards, if, if we, I don't know what we want to call this campaign. This is just uh, thinking aloud. Huh? Uh, suppose we call want to call this Janmat campaign, where we are going to say की voters नी हे हे करावं आणि those who want to stand for elections नी हा चार्टर सही करायचा. Can we as a test case take at least five people from amongst us who are right thinking citizens, call it a Janmat group, call it whatever, आणि let them become candidates? Let's give a trial and then let's stand behind them. At least आपले पाच राईट थिंकिंग सिटीजन्स त्या महानगरपालिकेत गेले तर they can make wonders. I can I can tell you, even one person can make a difference in voting. Voting नाही पण in in policy making. So असे पाच जर आपल्यापैकी केले आणि सगळं आपलं बळ त्या अ, मंडळींच्या मागे आपण लावला, तर why not give it a trial? This is just thinking something aloud after your question came, because I have no answer for your question.
माझा प्रश्न आहे की तुम्ही म्हणता की त्या जे लोकप्रतिनिधी येतील त्यांना तुम्ही प्रश्न विचारा आणि सगळ्या नागरिकांनी विचारले पाहिजे ते, पण मुळात ह्या इतक्या मोठ्या मोठ्या रॅल्या निघतात, इकरेंनी त्यांना निवडणुकीच्या अगोदरच हार घातला जातो आणि सगळे पाचशे सहाशे रुपये देऊन इतकी पब्लिक आणली जाते, इतका शो केलेला जातो की ते थांबतच नाही, ते रॅलीमध्ये जातात. कधी नागरिकांनी त्यांना प्रश्न विचारायचे आणि त्यांनी कधी उत्तरं द्यायची. तर हे सगळं म्हणजे भपका आहे आणि ते खूप सगळं इतका शो करतात की नागरिकांची हिंमतच होत नाही त्यांना विचारायची.
तर मला वंदनाताईंनी सांगितले की काही काही ठिकाणी आता सात एफ एस आय यायला लागलेला आहे. हे किती म्हणजे हास्यास्पद, म्हणजे मला सामान्य माणसाला, एक ऑर्डिनरी प्रुडंट माणसाला हा प्रश्न पडतो की ही खिरापत वाटणं का? म्हणजे आज त्या गंगाधाम चौकामध्ये बत्तीस मजली बत्तीस टावर्स होणार आहेत. आपलं पुण्याचं टेक्स्चर नाही आहे. पुण्याचा जो आत्मा आहे तो पुनवडीचाच आहे अजून. आपले रोड असे आहेत. मग हे का हे का चाललंय? म्हणजे सगळ्या पातळीवर हा म्हणजे
हे तुम्ही केलेलं आहे, कारण तुम्ही तसे रिप्रेझेंटेटिव्ह निवडून दिलेले आहेत की ज्यांचा आता तुम्ही आत्ता जर विचारला की पुण्याच्या आमदारांना किंवा पुण्याच्या खासदाराला की पुण्यामध्ये किती एफ एस आय किंवा टी डी आर अनलॉक केलेला आहे आणि त्याच्यामधून किती लोकसंख्या सामावून घेतली जाणार आहे आणि त्यासाठी पाणी आहे का, त्यांनी सांगावं. कोणी विचारलंय का? एकाने विचारलेलं नाही आहे. आपण फक्त इंडिव्हिज्युअल बघतो, कलेक्टिव्हली you must ask. आणि ज्यावेळेस हा डी पी आला त्यावेळेस कुणी ऑब्जेक्शन घेतलं का त्याला? ठीक आहे, अलाव केला, सहा एफ एस आय अलाव केला, पाच एफ एस I, अशी मुवमेंट झाली पाहिजे की आम्हाला
जे लहान मुलाला कळल ते या लोकांना कळू नये. द्रष्टे द्रष्टेपणा
हा एफ
No, no, no,
अजिबात नाही आहे.
एस I तसं तसं
no, no, I one minute.
पुण्यामध्ये आता श्वासच रोखणार म्हणजे सगळी traffic.
अच्छा, I understood your, no, one minute, I want to answer this also. जेव्हा ते मेट्रोचं कॅम्पेन आम्ही घेतलं तेव्हा वंदनाताई was saying that you do not have that increase F S I in the corridor. तर सगळे लोक त्या त्या भागाचे म्हणाले, नाही, आम्हाला तर जास्त पैसे मिळणार आहेत, तर तुम्ही नका आमच्यासाठी कॅम्पेन करू. तर त्यामुळे ना लोकच, you know if they are going to do that. Anyway, we can take two more questions. हां मॅडम.
पण पण विनिताला मी आश्वासित करू इच्छिते की त्यांनी लोकांनी जरी सांगितलं ना विनिता की चार, तरी आम्ही त्याच्या विरोधात लढणार आहोत.
हां,
आणि म्हणून यादवडकर, मी काही जण, Vijay Kumbhar आहे त्याच्यात, आम्ही रिट पिटिशन दाखल करणार आहोत. We want you also to be a part of it.
sure, thank you so much, thank you.
Jagale एक कॉमन पुण्याचे आत्ता जे सिटिंग खासदार आहेत हे प्रत्येक अ, विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन अ, काहीतरी मेळावे वगैरे, जनसंपर्क मेळावा वगैरे काहीतरी अरेंज करतात.
त्यांना जरा विचार
त्यावेळेस सगळे शासकीय अधिकारी त्या मेळाव्याला आवर्जून उपस्थित राहतात. जसं काही त्या दिवशी त्यांची जर नाही गेले तर त्यांची नोकरी जाईल अशा काहीतरी पद्धतीने ते सगळे अधिकारी उपस्थित राहतात. तर अशा प्रकारे जे तुम्ही मगाशी म्हणलात एरिया सभा होणं अपेक्षित होतं, ते होत नाही आहेत. तर त्या एरिया सभासारख्या जे काही गोष्टी व्हायच्या आहेत तर त्यासाठी हे शासकीय अधिकारी, शासकीय कर्मचारी पुढाकार का नाही घेत?
हे केलं पाहिजे की त्याचे नियम बनवून आणा, द्या ना म्हणा, तुम्ही एरिया म्हणून करून द्या, डिक्लेअर करा. जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत होणार नाही.
जर आता तशा काही सुविधा नाहीये एरिया सभासारखी, तर मग या अ, जे काही खासदारांनी बोलवलेले मेळावे आहेत, यामध्ये ते अधिकारी कसे जातात?
विचारा तुम्ही त्यांना.
नाही, अधिकारी अधिकारी जाऊ शकतात, तर शेवटी त्या खासदाराची पण जबाबदारी आहे की
त्यांना विचारा का जातात?
नाही.
तिथला हा?
नाही, एक मिनिट, त्यांचा प्रश्न वेगळा आहे की ते खासदार जरी असले तरी तिथे जाताना ते पक्षाचे म्हणून जातात.
का नाही जाऊ
तो पक्षाचा कार्यक्रम असतो.
पक्षाने आयोजित केला अशाच प्रकारे ते प- पक्षाने केला अशाच प्रकारे ते हायलाईट केलं जातं.
पक्षाने केलंय. पक्षाचा. पण अ, मला असं वाटतं आपण अ, आपण नागरिक म्हणून पॉलिटिकल पार्टीजना प्रेशराईज करू शकतो की तुम्ही तुमचा नगरसेवकांनी एरिया सभा घेतली पाहिजे. भले आत- आत्ता कायदा नाहीये. मी अध्यक्ष होते एन सी पीची नऊ वर्ष आणि त्यावेळेला मी कंपल्सरी सगळ्या आमच्या नगरसेवकांना सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या वॉर्डमध्ये तीन महिन्यात एकदा ही तुम्ही एरिया सभा घेतलीच पाहिजे. कायद्यात कुठेही नाही, पण तुम्ही घेतलीच पाहिजे आणि वॉर्ड ऑफिसर झाले पाहिजेत त्याला.
जर तशा प्रकारे होत नाहीये तर मग अधिकाऱ्यांनी
शेवट एक मिनिट. केसेकर, केसेकर, हे तुमच्या दोघांना का चालू देऊ? शेवटचा प्रश्न घ्या आणि आपण वाइंड अप करू.
शेवटचा प्रश्न घ्या.
मला ना एक आहे, आपण म्हटलंय की the voters have a right and responsibility to do various things. So in the past elections which were there, the problems which the voters faced, it was that they went to the polling booth and their numbers and names were not there. At the same time, because uh, Mister Gaur also spoke, we are from Panchvati Utkarsh, so I have helped those people who have come to identify which are the members who are staying over here, who are not staying over here. My simple question is, if an electricity bill can go to the right person at the right time, why should there be so many problems when the voters list is there? Because one ward is there, one family is, if there are five members, those five members' names should be in one particular list. But those names of those five people are in five different lists. And the centers are also different. So can something be done to regulate the voters list? And another thing is, ma'am, today's session was excellent. We got a lot of information about what you're talking. It would be wonderful if you could reach out to many other people, because this room has a few people, but if you can have it in various other places, and three months time before the next elections, it will create an awareness. So all these things can be done, and I'm sure that people will be motivated to go to vote after knowing all these things. Many, uh, even Mister Tanmay, what he said was excellent. Whatever you have said, ma'am, that is also very good. If you can make WhatsApp, because that can travel faster, we don't have to make flex for anything. People will read it in their own time, and somewhere some effect can take place. Thank you.
I just want to answer this before. So did your had your people check that?
Yes, yes. Ma'am, I myself have gone because five people came to me. And there is at least forty, only for a small area like Panchvati, forty pages were there. And then to go through it and then, you know, because we know who are the people who are living.
But you went, when you went there, they were not there.
Yeah, it is not there. And then it is too much difficult, and that also I feel is pre-planned.
त्याचं उत्तर नाही कोणीच देणार.
Some names are there, some names are deliberately not there.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक Minute, एक मिनिट, उत्तर देतो याच्यामध्ये. हे जोपर्यंत होणार नाही, जोपर्यंत तुम्ही पुन्हा एकदा जसं या दोघांनीही सांगितलं, चांगली माणसं निवडून देत नाही तोपर्यंत ते होणार नाही. विनिता देशमुखांचा आणि माझा दोन हजार एकोणीसचा अनुभव आहे, कारण इथं दोषी अनेक जण असताना आपल्याकडे, जसं मी पहिल्यांदा म्हणालो की नेमकं कुणाला दोषी धरायची याच्याकडे आपल्याला तर काही सिस्टीम नाही. याच्यामध्ये म्हणजे त्यावेळचं उदाहरण आहे, एका नि-, मतदान निवडणूक अधिकाऱ्याने ज्याच्याकडे मतदान नोंदणी करायचं आणि डिलिशनचं काम असतं, त्याने आपला युजर नेम आणि पासवर्ड कपाटावर लिहिला होता. त्याच्यामुळे त्याच्याकडे जर एखादा चोर ब-, राजकारणी गेला तर ते नावं वाढवूही शकतात, कमीही करू शकतात. सध्या याच्या बाबतीत आपण स्वतः विजिलंट राहणं एवढाच एक उपाय आहे आणि त्यानंतर मग चांगली माणसं निवडून देणं.
तुम्हाला एक फक्त एक गोष्ट सांगते, तुम्हाला एक खळबळजनक गोष्ट मला सांगायची आहे. मागची जी निवडणूक झाली आपली कुठली दोन हजार सतरा नाही महानगरपालिकेची महानगरपालिकेची चार मेंबर्स होते प्रत्येक वॉर्डमध्ये.
अच्छा अच्छा हा कॉर्पोरेशनची
तुम्ही जर एडिशन केलं चारीचं अ ब क ड ह्याचं टोटल सेम पाहिजे की नाही?
ती खराब होती.
हां, नन ऑफ the above जरी केलं तरी total has to come the same. तुम्ही एखाद्याने मत ह्यांना दोन दिली मला, whatever, total has to be the same, right?
अगदी अगदी अगदी
They were not matching.
अजिबात.
मॅचिंग होत नव्हते. How can that be? तुम्ही ॲक्च्युली फिजिकल काउंटिंगमध्ये एखादं मत कमी झालं तरी the candidate से परत करा. हे तर मशीन आहे, हे मशीनवर चारही ह्याच्यावर वेगवेगळे कसे येऊ शकतात? So this is something also which we have to bring to light. तुमचे मशीन्स नाही नीट काम करत आहेत आणि हे काम करत नसतील.
आणि याच्यावर टी व्ही चॅनलवर इलेक्शन कमिशनचा अधिकारी होता, त्याच्यावर मी होतो. मी हा मुद्दा निदर्शनास आणला. कधी कधी कॉम्प्युटरकडून अशी चूक होऊ शकते हे त्यांचं उत्तर होतं.
मी मी ज्या वेळेला पार्लमेंटमध्ये हा इश्यू घेतला त्यावेळेला तिथं मला सांगण्यात आलं, no, this is an issue which is pertaining to state election commission, which is correct. But my issue was your E V Ms are not working properly. That was my issue.
E V Ms are supplied by government of uh, the central.
The same, the same uh, agency. So that means your E V M, म्हणजे तुम्ही जरी मत आज दिलं तरी ते हो- ग्राह्य होणार आहे की नाही हा मोठा प्रश्न आहे. आणि आज परत स्वप स्वप्नील दुधाणे आहेत का नाही, परत मी म्हटलं मागच्या आठवड्यात परत एक आर टी I आपण करूया, आपण बघूया तेच आकडेवारी येते का. तर आकडेवारी चेंज होऊन मॅच होऊन आलेली आता ती कशी झाली?
अरे वा,
एक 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 छोटासा मुद्दा.
खूप एफिशियंट.
And since uh, all people who are concerned with this uh, local self government, there are two sections in the uh, act.
Efficient आहे.
एक आहे सिक्स्टी ए, साठ अ, ज्यामध्ये तुम्हाला महापालिकेने सगळी माहिती देणं बंधनकारक आहे, पब्लिश करणं गरजेचं आहे इंटरनेटवरती आणि तुम्हाला वर्तमानपत्रात सुद्धा पब्लिश करणं गरजेचं आहे की तुम्ही वाचा सगळी माहिती सिक्स्टी ए, आणि त्याच्यामुळे तुम्हाला सगळं समजेल की महापालिकेत काय चालतं. दुसरं नाईन्टी फोर की दरवर्षी एक एप्रिल नंतर गेल्या वर्षी किती पैसा आला, कुठे गेला, काय काय काम केलं, हे कोणीच विचारत नाही.
आम्ही विचारलो, मिळालं काहीच नाही.
आता तुम्ही तुम्ही विचारलं, हां हां त्यानंतर हे जोपर्यंत होत नाही तुम्ही त्यांच्या मागे लागलं पाहिजे, त्यांच्यावरती प्रेशर केलं पाहिजे, आयुक्तांवरती प्रेशर केलं पाहिजे.
हा भाग वेगळा आहे. आयुक्त स्वतः
हे कोणीही करत नाही. हे प्रत्येक नागरिकाने, मतदाराने केलं पाहिजे की तुम्ही राजा आहात, मग तुम्ही तुमच्या ह्याला विचारलं पाहिजे नोकराला की गेल्या वर्षी तू काय केलं. कायद्याने दिलेलं आहे की नाईन्टी फोरमध्ये तुमचा प्रशासकीय अहवाल आणि अकाउंट्स तुम्हाला दिले पाहिजे, त्याची किंमत देता, ठीक आहे, पण हे कोणीही मागत नाही. तुम्ही सगळ्यांनी मागितली पाहिजे. तुम्ही दहा वर्षाची मागा ना, आता काय हरकत आहे? दहा वर्षात काय केलं? You can ask it now also. किंवा तुम्ही आता ते साठ खाली सगळी माहिती तुमच्या सेक्शन फोर पेक्षा, आर टी आय पेक्षा ती जास्त महत्वाची आहे की तुम्ही त्यांना बंधनकारक आहे आणि पेपरमध्ये पब्लिश करणं गरजेचं आहे, which is never done.
For that, thank you very much. And you were asking the question, so I request others, if any other forums, neighborhoods want to in, want, want us to interact on this uh, subject, you are most welcome to invite us, and we would definitely come and let's spread the word and form an umbrella.
नाही, त्याच्यात basically काय झालं, म्हणजे माझा जो अनुभव, म्हणजे मला जेवढं कळतं त्यानुसार की त्यासाठी bogus P I L काही केली होती की नाही असं मला वाटायला लागलं.
So we are united, we stand against all that's happening and, uh, you know, in the P M C elections. Thank you very much.